असं uddhav thackeray म्हणाले. मात्र गिरीश महाजन म्हणतात, तुम्ही मुख्यमंत्री असताना का मागणी केली नाही, आत्ताच का आठवलं तुम्हाला?
गिरीश महाजन यांचं मानसिक स्वास्थ्य का बिघडलं आहे हे आपल्याला माहिती आहे. ते अनेक खटलेबाजीमध्ये अडकून पडलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहीत नाही. माननीय uddhav thackeray साहेबांनी देशात सुट्टी जाहीर करावी असं सांगितलेलं आहे. कळलं मिस्टर महाजन? जरा ऐकून घ्या, कानातले बोळे काढा आणि ऐका. माननीय उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला देशात सुट्टी जाहीर करावी, महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रात आहे, देशात सुट्टी जाहीर करावी अशी मागणी केलेली आहे. ही का मागणी केली? हे SNC गटाचे जे पक्षाचे प्रमुख आहेत अमित शहा, ते रायगडावर आले, गृहमंत्री, आणि त्यांनी शिवाजी महाराजांवरती प्रवचन दिलं. त्यातल्या अर्ध्या गोष्टी खोट्या. शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला, औरंगजेबाच्या कबरीला समाधीचा दर्जा दिला. हे यांचं छत्रपती शिवरायांचं प्रेम त्यांना सांगितलं. एवढं शिवाजी शिवाजी तुम्ही करताय ना एकेरीत, खरोखर तुम्ही.